भंडारा गोंदिया लोकसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली दावेदारी सोडली असे कुणीही गृहीत धरू नये. यावर अद्यापही निर्णय झालेला नाही. महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागा वाटप निर्णय पुढील दोन तीन दिवसात होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भंडारा गोंदिया लोकसभेची दावेदारी अद्यापही सोडली नाही, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केले.
जो पिकवतो तो त्या ठिकाणी वंचित राहायचा.
दिनांक सात मार्चला सड अर्जुनीतील पंचायत समिती समोरील पटांगणात गोंदिया भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाद्वारे आयोजित शेतकरी मेळावा व कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना बोलत होते.
महागाई करता शेतकऱ्याला देतात, शेतकऱ्याला देण्याच्या करता क्विंटलला न देता हेक्टरी आणि ही गोष्ट विकासराव खरी आहे. ज्या महाराष्ट्रातला गाळा चालू असता त्यामध्ये अडचणी बऱ्याच येत असतात.
या प्रसंगी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री अजित पवार, गोंदियाचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, आमदार राजू कारेमोरे, माजी आमदार राजेंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेसचे गोंदिया जिल्हाध्यक्ष प्रेम रहांगडले, भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे उपस्थित होते.
नैसर्गिक संकट येत असतात. कधी गारपीट होती, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी दुष्काळ पडतो, कधी थंडीचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. काल मी आपल्या परिसरामध्ये थोडा बहुत पाऊस झाला. कधी बघितलंय का मार्च महिन्यामध्ये पाऊस पडलेला? परंतु ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. कधी निसर्ग काय करेल सांगता येत नाही. पण शेवटी आपल्या माणसांना आधार देणं तर आपलं काम आहे. सरकारने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
करतात. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या प्रत्येक कार्यकर्ता जो दादाकडे मुंबईला पोहोचला त्यांना सन्मानाने दादा त्यांचे काम नक्कीच करून देतात. आणि विशेष काय हे आहे की कुठल्याही कामासाठी निधी जर आपण आपल्या मोठ्या लोकांच्या साठी, कोणा व्यक्तिगत नाही, आपण धानाचा बोनस मागतो, धानासाठी भाव मागतो, कोणासाठी मागतो? लाखो लाखो शेतकऱ्यांच्यासाठी मागतो. काही पक्षाचे शेतकरी नाही आहे, सगळ्या पक्षाचे आहे, आपले नागरिक आहे. पण जोपर्यंत आमच्या या दोन्ही जिल्ह्यामध्ये सिंचन, शेती, बाकीच्या सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष नाही केंद्रित केलं तोपर्यंत भंडारा आणि गोंदिया जिल्हा खऱ्या अर्थानं विकसित होणार नाही. मनोहर भाऊचा हा तालुका जो आहे ना दादा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.